इथून बुडल्या, इथून बु हां हां सोडल्या सोडल्या.
हां, बुडल्या नाही, तिथून सोडल्या, ते हिथंच स्थान झालं.
किती बाबा कुठं आलेत बाबा?
आम्ही के ते शिंदे गाव केजपशी.
हे आमच्या गाववालेच निघले. जय राम कृष्ण हरी.
भेटले पांडुरंगाने बाळकृष्ण रूपात भेट दिली. गेलेली वस्तू पुन्हा परत मिळाली. गेलेले ग्रंथ पुन्हा परत हा वेद मिळाला.
वा.
हे जे पवित्र स्थान इथं आल्यानंतर चांगले व्हायब्रेशन तुम्हाला भेटतात आणि तुम्हाला ध्यानाची आवड लागते, प्रवृत्ती होती.
हम्म.
आपण पण काहीतरी केलं पाहिजे. समाधान, शांती, सुख, समाधान भेटतं इथं या ठिकाणी.
रामकृष्ण हरी. मित्रांनो, आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये मंदिरं फार बघतो, फार. त्या मंदिरामध्ये मूर्ती असते देवाची, सगळं काय असतं. पण महाराष्ट्रामध्ये अशी बरीच ठिकाणं आहेत जिथं मूर्ती नसताना फक्त संताचा पदस्पर्श झाला म्हणून तिथे एखाद्या शिळेचं मंदिर आहे. अगदी मी त्या शिळेच्या मंदिराच्या समोर आहे. याच ठिकाणी तेरा दिवस तुकोबारायांनी अन्न पाणी सोडून आपल्या ज्या गाथा बुडली होती, ज्या इंद्रायणीच्या या पात्रामध्ये, नदीपात्रामध्ये, त्या ठिकाणी तेरा दिवस अन्न पाणी सोडून त्यांनी या ठिकाणी उपोषण केलं होतं, देवाचा धावा केला होता आणि चौदाव्या दिवशी सूर्योदयाला ती गाथा या डोहामधून वर आली होती. ते हे स्थान आहे आणि या बाबांमुळे मला या मंदिराची दर्शन झालं. आतमध्ये जाऊन मी तुम्हाला त्या मंदिराचं, त्या शिळेचं दर्शन मी तुम्हाला करतोय. फार आनंद वाटला आहे, अंगावर शहारे आले, इतकं तुकोबारायांचं चैतन्य या जागेमध्ये आहे. रामकृष्ण हरी. आतमध्ये जाऊन आपण दर्शन घेऊयात. हे बाबा आहेत ना, ह्या बाबांनी आम्हाला गाथा मंदिराचं जे देवचं मंदिर आहे, ज्या गाथा मंदिरामध्ये संपूर्ण गाथा कोरलेली, ह्या बाबांनी सांगितलं की तुम्ही अर्धवटच दर्शन घेताय, सगळे दर्शन घेताय आणि हे दर्शन होतंय. या ठिकाणी तेरा दिवस तुकोबारायांनी अन्नपाणी सोडून या ठिकाणी त्यांनी देवाचा धावा केला होता आणि त्यामुळेच तेरा दिवसानंतर गाथा जशीच्या तशी या डोहामधून वर आली होती. चला दर्शन घेऊयात. या ठिकाणी वरती लिहिलेलं आहे की या आनंद डोहामध्ये गाथा बुडवल्यानंतर संत तुकाराम मंदिरातील शिळेवरील,
हे पहा, गाथा बुडवल्यावर तेरा दिवस तुकोबारायांनी तपश्चर्या केली, ती पवित्र शिळा आहे.
हे बघा इथं सूच,
चौदाव्या दिवशी ह्या ढोहात गाथा आले. राघवे सागरात पाषाण तारिले तैसे तुकोबाचे अभंग रक्षले. तुकोबाराय तीन ठिकाणी ध्यान साधनेला जायचे, भंडारा, भामचंद्र, घोरवडा. शिवाजी महाराजांनी नजराणा ठेवला, रामेश्वर भटांनी आरती केली, पहिली कर्जमाफी इथे केली. मी तुकोबारायची दहावी पिढी.
वा
काय मंदिर सेवा द्यायची असेल दानपात्रात. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. हे बघा किती सुंदर सांगितलं की तुको तुकोबारायांची ही दहावी पिढी आणि या ठिकाणी संपूर्ण लिहिलेलं आहे की चौदाव्या दिवशी सूर्योदयाच्या वेळी उमराच्या वृक्षाजवळ तरुण आलेली, हेच ते पवित्र स्थळ. फार चैतन्य आहे या जागेमध्ये, म्हणजे तुम्ही मी शब्दामध्ये वर्णन करू शकत नाही. हीच ती पवित्र अशी शिळा. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. तुम्ही बघू शकताय ह्या तुकाराम महाराजांच्या पदस्पर्श झालेला हे शिळेचं मंदिर. वा, अतिशय चैतन्य वाटलं हे दर्शन घेऊन. जगद्गुरु तुकोबारायांनी आपली संपूर्ण आयुष्याची शिदोरी गाथेमध्ये दिलेली. वरती आपण बघितलं की गाथेमध्ये गाथेचं संपूर्ण मंदिराचं कोर कोरीव कामच संपूर्ण बोलक्या भिंती केलेल्या आहेत. या ठिकाणी आपल्या ताई पण आहेत. स्वतः ताईंनी सांगितलं की जगद्गुरु तुकोबारायांच्या वंशज आहेत. काय सांगाल, या ठिकाणी तुकोबारायांची शिळेचं मंदिर आहे. आपण बघतो बघतोय मंदिराच्या मध्ये देव असतोय, मूर्ती असते, पण संतांचं चरण ज्या जागेला झालं ती पण आपल्या हिंदू धर्मियांसाठी एक पवित्र अशी मूर्तीच आहे. काय सांगाल?
हे जे पवित्र स्थान इथं आल्यानंतर चांगले व्हायब्रेशन तुम्हाला भेटतात आणि तुम्हाला ध्यानाची आवड लागते, प्रवृत्ती होती, आपण पण काहीतरी केलं पाहिजे.
हम्म.
समाधान, शांती, सुख, समाधान भेटतं इथं या ठिकाणी आल्यानंतर.
बरोबर आहे. ही तर तेरा दिवस तुकोबाराय बसलेत म्हणजे तिथं
इथं देव भेटले, पांडुरंगाने बाळकृष्ण रूपात भेट दिली, गेलेली वस्तू पुन्हा परत मिळाली, गेलेले ग्रंथ पुन्हा परत हा वेद मिळाला.
वा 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 वा.
त्यामुळे एकदम समाधान, एकदम चित्ताला समाधान वाटते या ठिकाणी.
नाही, ते चैतन्य जाणवत आहे लगेच दर्शन घेताना, अंगावर शहारे येत आहेत लगेच.
चैतन्य खूप सुंदर.
फार सुंदर तुम्ही सांगितलं की या ठिकाणी ती शिळा आहे ज्या ठिकाणी तुकोबारायांचा स्पर्श त्या शिळेला झालेला आहे. तसं तर देहूमधील नव्हे तर प्रत्येक महाराष्ट्रातील संपूर्ण चराचर तुकोबारायांच्या पदस्पर्शानं म्हणा किंवा गाथा ज्या घरात आहे त्या ठिकाणी तुकोबाराय आहेत अशी जरी धारणा असली तरी ती वावगी नाही. या ठिकाणी हाच तो डोह आहे, हा इंद्रायणी मातेचा डोह आहे. या इंद्रायणी मातेच्या डोहामध्येच ती गाथा बुडाली होती आणि तेरा दिवस या शिळेवर बसून तुकोबारायांनी आपली साधना केली होती आणि त्या साधनेच्या बळावरच त्यांना पुन्हा एकदा गाथा मिळाली होती. या ताईंनी आपल्याला फार सुंदर सांगितलं. आणि ज्या बाबांमुळे मला, बाबा रामकृष्ण हरी, ज्या बाबांमुळे मला या गाथा मंदिराच्या बाजूचं जे शिळा मंदिर आहे त्याचे दर्शन झालं. बाबांनी सांगितलं की तुम्ही अर्धवटच दर्शन घेऊन चला, आहे ना बाबा?
हां,
काय सांगाल ह्या मंदिराचं वैशिष्ट्य?
या म्हणजे हिथंच फक्त महत्व आहे, मेन काय ती.
हां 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 काय झालं होतं बरं?
हां, हिथूनच समजा घडलेलं आहे ना.
म्हणजे तुकाराम महाराजांच्या गाथा हिथंच आलेल्या आहेत.
हां, ती काय हिथूनच ते हिथूनच सोडल्या होत्या.
हा ना, मग तेच सांगा ना, काय झालं नाही हिथून बुडल्या, हिथून बु हां हां सोडल्या सोडल्या.
हां, बुडल्या नाही, हिथून सोडल्या ते हिथंच स्थान झाले
किती दिवस उप तुकोबारायांनी साधना केली?
दिवस.
हा बघा, तेरा दिवस इथं.
हां,
आणि इथं उंबर होता तिथं पण आता बंडाता त्यांनी उंबर लावलेला आहे. आपण त्या चंद्रायणी धन्यवाद बाबा. कुठं आलेत बाबा?
आम्ही के ते शिंदे गाव केजपशी.
हे आमच्या गाववालेच निघले. जय राम कृष्ण हरी. आम्ही आणि आमचे मित्र शिंगटे सर आहेत, आमच्या घरचे आहेत, आमच्या वहिनी आहेत, आमचे मेहुणे आहेत. हे आमची भाची हिंदवी आहे, हे आमचं हे अंजनी बाळ आहे. दर्शन घेऊन आले का? या ठिकाणी बंडातात्या कराडकर महाराजांनी लावलेलं उंबराचं वृक्ष या ठिकाणी आहे.
फार पुरातन वृक्ष होतं ते पहिलं, ते आता नष्ट झालेलं आहे. आज बंडा तात्यांनी या इंद्रायणीच्या परिसरामध्ये उंबर वृक्ष लावून तुकोबारायांच्या आठवणीला एक स्वरूप दिलेलं आहे. हाच तो डोह आहे, हीच ती इंद्रायणी माता आहे आणि या ठिकाणचं जे शिळा मंदिर आहे त्याचं दर्शन आपण घेतलं आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओची सुरुवात मी तुम्हाला सांगितलं होतं की आपल्या हिंदू धर्मियांमध्ये मंदिरामध्ये मूर्ती असते, पण अशी काही ठिकाणं आहेत, म्हणजे तुम्ही नेवाशाची जी शिळा मंदिर आहे ती शिळा मंदिर नावानेच प्रसि प्रसिद्ध आहे. त्या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी सांगितली, ज्या खांबाला टेकून ज्ञानेश्वरी सांगितली त्या त्या खांबाचं मंदिर आहे. या ठिकाणी शिळा मंदिर आहे. आणि आपण बऱ्याच ठिकाणी असं बघतो की ज्या ज्या ठिकाणी संतांचा स्पर्श झाला आहे त्या जागेला आपल्या श्रद्धाळू हिंदू धर्मीयांनी त्या संतांची एक आठवण म्हणून त्याचं मंदिराचं स्वरूप केलं आहे. आणि नक्कीच त्या स्थानाला एक वेगळं महत्त्व आहे, त्या स्थानाचं चैतन्य एक वेगळं आहे. आणि ते चैतन्य आजही जगद्गुरू तुकाराम महाराज असतील किंवा त्या संतांची मांदियाळी असेल, त्याचं महत्त्व आपल्याला ते चैतन्य जाणून देतं आहे, ते महत्त्व विशद करतं आहे. अशा महत्त्वपूर्ण ठिकाणी आपण ज्या ज्या वेळेस नत नतमस्तक होत, माथा टेकू, त्या त्या वेळेस आपण घरी घेऊन काय जायचं आहे, तर जगद्गुरू तुकाराम महाराज हे वैकुंठाला गेले, पण त्यांनी आपल्याला वेद, पाचवा वेद दिला. तो पाचवा वेद दिलेली ही ती जागा आहे आणि ती तो वेद वाचण्याची जबाबदारी आपल्या प्रत्येक वारकरी साधक हिंदू धर्मीयांची आहे. फक्त गाथा मंदिर बघून देहूचा परिसराचं दर्शन घेऊन भागणार नाही, तर तुकाराम महाराज जगायचे असतील तर तुकाराम महाराजांची गाथा जी भगव्या वस्त्रामध्ये घरी ठेवलेली ती नित्य आपण स्मरण केलं पाहिजे, वाचन केलं पाहिजे. थांबतो. रामकृष्ण हरी, जय श्रीराम, जय शिवराय, हर हर महादेव, जय ज्ञानोबा, जय तुकोबाराय.